नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाखो लाभार्थी महिलांनो, तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. जून महिन्याच्या हप्त्याच्या आतुरतेने वाट पाहणाऱ्या माझ्या तमाम भगिनींनो, तुमची प्रतीक्षा आता संपलेली आहे. राज्य शासनाने अखेर जून महिन्याचा थकीत हप्ता वितरित करण्याची अधिकृत घोषणा केली आहे. विशेष म्हणजे ही घोषणा एका खास प्रसंगी करण्यात आली आहे. येत्या तीस सहा दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या महत्त्वाकांक्षी योजनेला एक वर्ष पूर्ण होत आहे. याच वर्षपूर्तीच्या निमित्ताने शासनाकडून राज्यातील लाखो महिलांना ही मोठी भेट दिली जात आहे. या जून महिन्याच्या हप्त्यासाठी राज्य शासनाने तब्बल तीन हजार सहाशे कोटी रुपयांचा भरीव निधी वितरित करण्यास मंजुरी दिली आहे. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, हा हप्ता तुमच्या खात्यात कधी जमा होणार? तर या मंजूर निधीतून हप्त्याच्या वितरणाला येत्या तीस सहा दोन हजार चोवीसपासून सुरुवात होणार आहे. तीस सहा दोन हजार चोवीस ते सहा सात दोन हजार चोवीस या कालावधीत टप्प्याटप्प्याने सर्व पात्र महिला लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये हा जून महिन्याचा हप्ता जमा केला जाईल. थोडक्यात, जून महिन्याच्या हप्त्याची प्रतीक्षा आता संपली असून तीस जूनपासून पैसे खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. राज्यातील लाखो महिलांसाठी ही निश्चितच एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.